का तोडत आहे सांग ना वा सीताबाई.
मिरचे
मिरची आहे.
मग सांग ना इकडे पाहून का तोडत आहे तर.
मिरची तोडत आहो कच्च्या चिवड्याले.
मिरचे तोड
हा
धुवून टाक.
धुवून घे झालंय.
हे बघा मिरची पडले बघ.
झाले. धुवून टाक. तिखट मिरची आहे.
तिखट आहे.
वालाच्या शेंगा तर चांगल्या लागल्या घडच्या घड.
आम्ही.
हे बोलत नाही का जी हे बाई तुमची बोलत नाही?
बोलत नाही काही समजत.
हो का?
जेवणही नाही करत.
जेवणही नाही करत म्हणजे चारून द्या लागते.
म्हणलं आता नको म्हणलं, चार वाजता येतो म्हणलं, तीन चार वाजता नाही का.
आणि ही मुलगी जी तुम्हाला दिसत आहे गुलाबी ड्रेसमध्ये, तर ती मंदबुद्धी आहे, म्हणजे तिला काहीच समजत नाही, स्वतःचं काम स्वतः करू शकत नाही ती. इव्हन तिला चारावूनसुद्धा द्यावं लागते, जेवणसुद्धा करत नाही ती. तर तिच्याबद्दलच मी विचारत आहे यांना सगळ्यांना. तर हे बघा कशी बघत आहे आपल्या इथं कॅमेराकडे.
हो आणलं.
आणि इकडे बघा आपला झणझणीत असा चिवडा बनवणं सुरू आहे. तर सगळ्या बायका मिळून आता आम्ही चिवडा बनवणार आहोत.
बिना टिकटाचे ठेव म्हणतात ते.
तर बघा आता आमचा कच्चा चिवडा चालू आहे इथं. तर हे बघा यांनी लसण जिरं काढून घेत आहे आणि आता कच्चा चिवडा बनवणार आहो आम्ही सगळे. आणि कच्च्या चिवड्याची पार्टी आहे. बाया गेल्या आहे घरी, तर त्या आल्याबरोबर आम्ही पार्टी सुरू होणार आहे.
आमची पार्टी चालू.
मग
हो हो मशीन मध्ये नाही दाखवत आहे म्हणून.
आपलं टेन्शन नाही ना मग. मी खातोच आहे मले म्हणून ते आहे मले म्हणलं
तोडत आहे का
ते जेवत आहे ना, कशी फिरवती.
शेंगदाण? जडले का? आहे ना, आहे ना तुम्ही मग नाही तोडत घ्या.
उठून आली ना.
हे बघा शेंगदाणे तळून घेत आहे इथं कच्च्या चिवड्यासाठी. आणि हे आमची सीताबाई वे, सीताबाई जेवण करताय. सीताबाईला काही गोड तिखट जमत नाही जास्त. इकडे पाय ना, चांगली दिसली पाहिजे ना जेवताना.
तिकडे केस निघते हो.
काही होत नाही पिकले, याच्या पुढं काळ्या लावून येतो.
मिरची कटर माय असंच आहे, पण हे वाला ना खाली ठोकलं ना तर हे फुटलं मग.
नाही थोडाच काय ठोकाच होत.
ठोकलं आता झालं, दुसरा आणा लागते पुन्हा, एवढं निघूनच गेलं.
त्या दिवशी आणलो होतो आम्ही.
पावशी बीन आणली होती पण कच्च्याच होत्या कालच्या.
आम्ही यांना सोयाबीन मध्ये दोन वेळ केला
शेंगदाणे तळले ना दाढी शेंगदाणे चांगले वाटते चिवडा.
कापून दे ना.
तू काऊन घरात लपते रे?
ये ना ये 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 ना ये ये ना रे ये ये.
तुला लाजच असेल मग
असं.
पहिलं नाही का होता दरवाजा आता लावला होता अंदर.
तर काय काय आपण त्याच्यातून काय.
अंदर दरवाजा आहे नोयताना नोयता असाच होतं.
नाही का असंच
राहते म्हणतात काही ठेव सामान बाहेर उघड राहते म्हणतात.
अशी कर, अशी कर कर ना.
आता पहिले बुडा राही तर असंच राहील.
असंच होतं.
दोन चिम दोन चुट्ट्या
उद्या ना म्हणलं पार्टी तिकडं.
काल मग आपण डग्यात बसायला निघलो ना, मग म्हणे आता काय जाता म्हणे येतच मग नाही नाही म्हणजे हे कोणतं कचरा काडी पडलं नाही पाहिजे.
मिळाले नाही पण मा फुटलं.
एकीच्या दुलाबाईच्या अंगावर.
हो हे पाय बरोबर कटिऱ्यात कटिऱ्यात कर कटिऱ्यात.
शेंगदाणे टाकले ना.
हो तशी टाक. हळद बी टाकली.
ते आहे ना हळदीचा.
ठोकून टाक.
हळद टाकू का?
हो तर तिखट मीठ मीठ टाकलं मग.
आम्ही उन्हाळ्यामध्ये असंच बनवून तर गरम गरम याच्यातच टाकून तर चांगलं आहे ना.
हळद होते होते भरपूर होते हळद होते.
कांदे देऊन दे.
धरून राहायचं
खिचडी खाऊ.
नाही व्हायचे ढत येते येते म्हणतात. जुड्डा ढाडा चालव चुलव करू हलव हुलव थोडेसे हलवून टाक मला तर हलवून टाकतो असं.
पिवशी घेऊन घेऊन त्या हाताची.
मीठ
चिवडा आपल्या हातच्या मुरल्या आणि वाटते हे
हो हो लागते, होते होते ना.
मीठ कोणतं?
आता कोणतं कोणतं नाही कालचा कडक होता, कालचा कडक होता मस्त
आपलं दावाला दावाला
म्हणजे खारट नाही राहत जास्त.
कडकच्या कडक.
हो, हे मीठ नाही.
फिरव आता त्याच्यामध्ये.
हे कांदे उचल
हे वरून टाकायला होते.
मग वरून नरम येते म्हणून.
नाही व हे
बाय हे नेऊन ठेव.
हे टाकणं, हे थांबणं, हे
दूध आहे नाही
मीठ टाकलं ना, तिखटही टाकलं का नाही?
थांब नको टाकू आता, मग होते वरून.
तिखट टाकलं का? हां
हे नेऊन ठेव जा तिखट.
तुला माहीतच आहे सुट्ट्यावालीले.
कुठं आहे?
आण ना त्याले
ते कच्चा चिवडा वर राहिले का
जा अवन अवन मामाले म्हणा
जा.
लेकर गेल्या असं
असंच बुक दे म्हणा.
उमऱ्यात लेली का नव्हती
चांगले पण ते चांगले आहे.
ताण लागली का बाटलीत पाणी आहे मांडून.
ना आमच्या बाटल्या
कोणाला आम्हाला नाही पाहिजे. तूच पाय आपलं, तूच पाय म्हणा आपलं.
तर सुरू कर ना, तू सुरू कर ना.
<laughs> ये ना रे ये.
चवाड लावते.
आणायला गेला
ये ना बाई, ये ना.
हे आपण एवढे जण आहो म्हणलं,
ये ना, कोणीच नाही.
एवढे जण आपण दिसतो.
गोष्टी तर बाई सांगते दुनिया भरच्या.
पन्नास पण यायचे ना पन्नास उराड्याचा बिन उराड्याचा
कोण
हो उराड्याकडे गेलं तर पाहिजे का मांजराच्या वावराकडं
ठेवाली.
एक दिवस नाही का मग तिचे तास मांगच होते आणि आम्ही इकडले आली सर सर ठोकर ठोकर बोंड खालचे बोंड घेतलं नाही.
तर ते मयाईवर राय एक दोन किलो ना बाई.
मी म्हणलं
खालचे काय
दे ना पुन्हा चिवडा घे ना.
वापस आणून
हो हो का?
काले प्लेटा होत्या पण तुला सापडल्या नसत्या रे. दिवाना कसं होत्या बाहेर.
बुडा कातावला
प्लॅस्टिक होतं ना हो तेव्हाला दुसरा प- गेला.
बुडा कातावला
बुडा खरा का तोला लोक पाहिले गेली का?
राहिला असतो ते तर म्हणे.
पण मी तिले हे करत असन.
फोन कर येत आहे. दे मला.
कंटाळा बुडा आला असेल नाही तर.
देव का खूप गिलास तो.
खा बाई लवकर लवकर.
खाल्लं का जी ना आपल्या? हे बाली खाते का आपल्या हातानं?
हो, खा लावलं.
लावा लावा.
ते झागा झाडून टाक रे.
ते त्याच्यात तर भरून ठेव.
खा ना, खा बाई. भीती वाटते शिवा गिल्ली नाही तर.
नाही
नाही म्हणत.
ए नको
तशी नाही देत शिवा कोणाला.
हो का?
बा थैला कुठे ठेवली?
बोलता येत नाही फक्त, नाही का? बोलता येत नाही.
बोलता येत नाही, काही खात नाही आता.
चला आता.
अशी तोंडानं खाल्ली असती, पण आता लो- ह्या एवढ्या बाया आहे ना, म्हणून ते आता कसं तरी दोन बोटात खा खात.
हो, चला आता
चला रे बाई.
झाली आपली चिवडा पार्टी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.